युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
अंकुशराव आहेर मित्र मंडळाचा स्तुत्य उपक्रम, दुष्काळात दिले गावाला पाणी. जवळा बाजारमध्ये पाण्याची कमतरता दिसून येता अंकुशराव आहेर मित्र मंडळ यांच्याकडून टँकरद्वारे अविरतपणे पाणी उपलब्ध करून देण्यात येत आहे. यातील पाणी हे पिण्यायोग्य असून ते अत्यंत मोफत स्वरूपात प्रत्येक घरी विचारून दिलं जात आहे. कुठल्याही प्रकारचा दुजाभाव न ठेवता सर्वांना समान असं पाणी वाटप त्या ठिकाणी होत आहे. तसंच यामध्ये मोलाचा वाटा माजी सभापती अंकुशराव आहेर व उपसरपंच गणेशराव गाढवे व ग्रामपंचायत सदस्य निळू अंभोरे व शिवाजी अंभोरे इतर काही सदस्यांचा हातभार असल्याचं दिसून येते. गावाला दुष्काळाच्या झळा असतानाही योग्य वेळी टँकरद्वारे प्रत्येकाला पाणी स्वतः उपसरपंच जातीनं लक्ष देऊन दिल्याचं दिसून येते. तसेच यामुळे गावकरी मंडळी सुद्धा त्यांच्या या कार्यामुळे आनंदित झाल्याचं दिसतंय. समाजाची जाणीव असणारे नेते जिवंत असल्याचं हे आपल्याला दिसून येतंय.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.